सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधून एका भीषण अपघाताची बातमी समोर आलेली आहे. दुचाकी घेऊन रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या तरुणीला आयशर ट्रकनं पाठीमागून जोरदार धडक दिली आहे. त्यामुळे तरुणी रस्त्यावर पडून ट्रकच्या मागील चाकाखाली येऊन तिचा जागीच मृत्यू झाला. अपघाताचा हा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. नागरिकांनी घटनास्थळी गर्दी करत पळ काढणाऱ्या ट्रक चालकास पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे. सुहाना मिन्हाज शेख असं मृत तरुणीचं नाव असून ती 16 वर्षांची होती. अवघ्या 15 मिनिटांपूर्वी कामानिमित्तानं सुहाना दुचाकीवरून घराबाहेर पडली होती. काम पूर्ण करून पुन्हा घरी परतत असताना नासर्डी पूल भागात लॉन्स बाहेर रस्त्याच्या कडेला कामानिमित्तानं ती उभी होती. यावेळी पाठीमागून आलेल्या आयशर ट्रकनं तिला जोरदार धडक दिली. धडकेनं रस्त्यावर पडून ती मागील चाकाखाली सापडली. चाक डोक्यावरून गेल्यानं तिचा जागीच मृत्यू झाला, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. ट्रक चालक योगेश जाधव हा वाहन चालत असताना फोनवर बोलत असल्यानं तरुणी रस्त्याच्या बाजूला उभी असल्याचे त्याच्या लक्षात आलं नाही आणि त्याला जोरदार धडक दिली, असंही प्रत्यक्षदर्शींकडनं सांगितलं जात आहे. परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी घटनास्थळी गर्दी केली. ट्रक चालक पळ काढत असताना त्याला पकडून Mumbai नाका पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.